शेतकरी बंधूंनो, कापसामध्ये कपाशीमध्ये सोसायटी या तणनाशकाचा वापर आपण त्या ठिकाणी केव्हा करायला पाहिजे, कसा करायला पाहिजे, प्रमाण किती घ्यायला पाहिजे, काय किंमतनं आपल्याला हे सोसायटी त्या ठिकाणी मिळणार आहे, कुठलं तण या सोसायटी हे जे तणनाशक आहे, हे जे हर्बिसाईड आहे, हे वापरल्यामुळे आपलं त्या ठिकाणी जाणार आहे, हे सविस्तर माहिती आपण आपल्या आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. आपल्या शेतामध्ये आपण त्या तणनाशकाचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी करत आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत त्या ठिकाणी येत राहतील. तर सोसायटी हे जे त्या ठिकाणी तणनाशक आहे, खूप वर्षानुवर्षाले शेतकरी या सोसायटीच्या तणनाशकाचा वापर जे आहे ते त्या ठिकाणी करत आलेले आहेत आणि नावाने याची विक्री जी आहे ती माग म्हणजे शेतकरी जसं राऊंडअप मागतात तर सोसायटी जे आहे ते त्या ठिकाणी नावानं मागतात. आता प्रामुख्यानं सोसायटी हे त्याचं नाव झालं विक्रीचं, यामध्ये प्रामुख्यानं जो घटक जो कंटेंट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते तो म्हणजे प्रोप्राक्विझाफोप दहा टक्के ई सी फॉर्मेशनमध्ये आपल्याला त्या ठिकाणी हे पाहायला मिळते आणि हे एक आंतरप्रवाही त्या ठिकाणी हर्बिसाईड आंतरप्रवाही हर्बिसाईड तणनाशक त्या ठिकाणी आहे. म्हणून गवताच्या आतमध्ये जाऊन गवताचा खात्मा त्या ठिकाणी हे तणनाशक जे आहे ते चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी करते. आता हे जे तणनाशक आहे हे कुठलं तण व्यवस्थापन म्हणजे कुठलं तण आहे, कुठलं गवतवर्गीय तण आहे, जसं नायनाट त्याचा बंदोबस्त हे सोसायटी हे जे तणनाशक आहे, हे जे हर्बिसाईड आहे हे वापरल्यामुळे आपलं होणार आहे. तर प्रामुख्यानं कपाशीमध्ये आपला हा स्प्रे त्या ठिकाणी चालू आहे आणि हे एक सिलेक्टिव्ह हर्बिसाईड आहे, म्हणजे काही ठराविकच गवत मारण्याचं काम हे तणनाशक जे आहे ते करते. उदाहरणार्थ लांब पानाचं गवत, जसं की आता हे लाल दांडी आहे, आता हे लाल दांडी लांब पानाचं गवत आहे, तर हेच गवत अशा प्रकारचे जे गवताचं लांब पानाचे त्या गवताला नायनाट संपूर्णपणे बंदोबस्त करण्याचं काम हे सोसायटी तणनाशक जे ते करणार आहे. आता याच्याच बाजूनं हे जे लांब पानाचं गवत आहे तर या लांब पानाच्या गवताला किंवा रुंद पानाच्या गवताला फारसा फरक जे आहे त्या ठिकाणी पडणार नाही. आता याच्यावर या गवतावर कितीही सोसायटी मारला आपण तर त्या ठिकाणी याला जास्त फरक किंवा हे मरणार नाही, परंतु लांब पानाचं हे जे गवत आहे लाल दांडी किंवा इतरही आपल्या भागाला जे काय म्हणत असतील याचा संपूर्णपणे नायनाट जे आहे ते हे हर्बिसाईड जे आहे ते करते. त्या ठिकाणी टर्गा सुपर जसं आपण लांब पानासाठी मारतो तर सोसायटी सुद्धा लांब पानासाठीच त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे काम करते. आता प्रामुख्यानं कुठल्या पिकांमध्ये आपण हे सोसायटी मारू शकता आणि प्रमाण किती घेऊ शकता, तर आता आपण कपाशीमध्ये याचा वापर करत आहे. खूप चांगले रिझल्ट शेतकऱ्यांना याचा आलेला आहे. आपण ज्या शेतामध्ये सोसायटी आता हे तणनाशक मारत आहे हे पहिलंच वर्ष आहे की आपल्याला तणनाशक मारण्याची वेळ जी आहे ती आलेली आहे. या शेतामध्ये का खास करून कापसामध्ये आपण कधीच तणनाशकचा वापर त्या ठिकाणी केला नाही, कारण यावर्षी पाऊस कंटिन्यू पाऊस चालू आहे. डवरणी खुरपणीवर शेत आलं कीच पाऊस जो आहे तो त्या ठिकाणी येत आहे, म्हणून गवत जर जास्त झालं तर कपाशीला बाधा होऊ नये यासाठीच आपण हा तणनाशकचा निर्णय जो आहे तो घेतलेला आहे. आणि फक्त याच्यात लांब पानाचंच गवत आहे म्हणून फक्त सोसायटी आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आपल्या पा शेतामध्ये जर लांब रुंद पानाचे गवत असतील तर आपण इतरही जे हर्बिसाइड आहे, तणनाशक आहे त्याचा वापर त्या ठिकाणी करू शकता. आता प्रामुख्यानं कुठल्या पिकांमध्ये आपण याचा वापर करू शकता, तर आपण कपाशीमध्ये याचा वापर केलेला आहे. आपण सोयाबीन सोयाबीनमध्ये तुरीमध्ये सुद्धा बरेच शेतकरी बांधव आपल्या या याचा वापर जो आहे तो त्या ठिकाणी करतात आणि खूप चांगले रिझल्ट याचे आलेले आहे. म्हणजे लांब पानाचं जेवढेही तण असेल त्या नायनाट करण्याचं काम सोसायटी हर्बिसाइड, सोसायटी तणनाशक जे आहे ते त्या ठिकाणी जे आहे ते करते. याचा डोस आपण किती घ्यायला पाहिजे, किंमत त्या ठिकाणी किती प्रमाणात आहे आणि चांगल्या रिझल्टसाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, म्हणजे चांगले रिझल्ट आपल्याला त्या ठिकाणी येतील. तर प्रामुख्याने आपण पाहू की रिझल्ट चांगले यासाठी आपण काय करायला पाहिजे, तर दाट फवारणी जे आहे ते आपल्या शेतामध्ये करा. एक दोन पंप शिल्लक लागले तरी चालतील, परंतु चांगली दाट फवारणी करा. म्हणजे संपूर्ण पानावरती जे तण असेल त्या तणाच्या संपूर्ण पानावरती आपलं हे तणनाशक जे आहे ते त्या ठिकाणी गेलं पाहिजे. याची किंमतचा जर आपण विचार केला तर सतराशे रुपयापासून ते अठराशे रुपयापर्यंत लिटर प्रमाणात, म्हणजे एका लिटरचे भाव त्या ठिकाणी आहेत सतराशे रुपये ते अठराशे रुपये लिटर या प्रमाणात आपल्याला हे सोसायटी हर्बिसाइड तणनाशक जे आहे ते त्या ठिकाणी मिळणार आहे. याचा डोस आपण त्या ठिकाणी किती घ्यायला पाहिजे चांगल्या रिझल्टसाठी, जर आपलं तण दोन तीन पानाचं लहान तण असेल तर आपण तीस एम एल प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी तीस एम एल त्या ठिकाणी डोस याचा घ्या. तण जास्त प्रमाणात असेल, तण मोठं झालं असेल तर चाळीस एम एल सुद्धा आपण हे जे हर्बिसाइड आहे, तणनाशक आहे हे त्या ठिकाणी घेऊ शकता. म्हणजे चांगले रिझल्ट जे आहे ते त्या ठिकाणी आपले येतील. आणि अशा प्रकारे आपण सोसायटीचा वापर आपल्या जे क कपाशी पीक आहे त्यामध्ये त्या ठिकाणी करत आहे. आता प्रामुख्यानं सोसायटीचे नाव आहे हे याचं विक्रीचं त्या ठिकाणी नाव आहे आणि प्रामुख्यानं यामध्ये जो घटक आहे तो आपल्याला पाहायला मिळते प्रोप्राक्विझाफोप दहा टक्के ई सी फॉर्मेशनमध्ये. हा घटक आपल्याला महत्त्वाचा आहे. या घटक असलेला कुठल्याही कंपनीचा, इतर कंपनीसुद्धा आपण तणनाशक जो आहे तो त्या ठिकाणी घेऊ शकता. शेतकऱ्यांनो, शेतकरी हितार्थ शेतकऱ्यांना वेळोवेळी उपयुक्त माहिती मिळावी यासाठीच हा आपला त्या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न असतो. शेतकरी हितार्थ खूप सारे असे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, आपण ते अवश्य पहा. आणि हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच आपल्यासोबत जुळून राहा. धन्यवाद. परत भेटूया एका नवीन चांगल्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.